आता जो शेतकरी नव्याने कनेक्शन मागेल मागेल त्याला सोलर पंपाची योजना आपण आणलेली आहे सोलर पंप त्या ठिकाणी नोंद केलं आणि फक्त आपण शेतकऱ्याकडनं दहा टक्के पैसे घेतोय आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचा शेतकरी असेल पाच टक्के पैसे घेतोय बाकी सगळं अनुदान हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून आम्ही त्या ठिकाणी देतो आहोत आणि शेतकऱ्यांना त्यांनी मागितल्यानंतर एक महिन्या सव्वा महिन्याच्या आत त्याच्या शेतीमध्ये अशा प्रकारचा पंप आपण बसवून देतो आहोत आणि मागील एक वर्षामध्ये आपण दोन लाख पंप लावलेले आहेत म्हणजे ज्या गतीनं आपण चाललेलो आहे पुढचे पंचवीस वर्ष त्याला त्या ठिकाणी विजेच्या बिलाची चिंता नाही आणि पहिले पाच वर्ष त्या पंपाची देखरेख आमच्याकडे पंप चोरीला गेला त्याचा इन्शुरन्स आमच्याकडे कुठल्याही प्रकारची अडचण आली तर त्या अडचणीची वर मात करणं आमच्याकडे अशा प्रकारची ही योजना आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे जेणेकरून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा आपण देतो आहे